लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठी केवळ एक आठवडा शिल्लक आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्हा प्रशासन अहोरात्र राबत आहे. याच अनुषंगाने मतदानासाठी ईव्हीएम, व्हीव्हीपॅट यंत्र तयार करण्याची प्रक्रिया सर्व विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. चंद्रपूर मतदारसंघातील तीनशे त्र्याऐंशी मतदान केंद्रांसाठी मशीन तयार करण्याची प्रक्रिया तहसील कार्यालय येथे जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या उपस्थितीत पार पडली. दोन दिवसात संपूर्ण मशीन सज्ज करून चंद्रपूर येथे एकोणवीस हजार मतांचे मॉक पोलसुद्धा करण्यात आले. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी पहिल्या टप्प्यात म्हणजे एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. या अनुषंगाने चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात मशीन तयार करण्याची प्रक्रिया तहसील कार्यालयात अकरा आणि बारा एप्रिल रोजी घेण्यात आली. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे त्र्याऐंशी मतदान केंद्र आहेत. यासाठी चारशे अठ्ठ्याहत्तर बॅलेट युनिट, चारशे अठ्ठ्याहत्तर कंट्रोल युनिट आणि पाचशे सतरा व्ही व्ही पॅट उपलब्ध आहेत. मशीन तयार करण्याच्या प्रक्रियेसाठी तहसील कार्यालय चंद्रपूर येथे एकूण तीस टेबल लावण्यात आले होते. प्रत्येक मशीनवर एक हजार याप्रमाणे दोन दिवसात एकोणवीस मशीनवर एकोणवीस हजार मॉक पोल घेण्यात आलेत. जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी स्वतः समोर मशीन तयार करण्याची प्रक्रिया करून घेतली. मशीनला व्यवस्थित सीलिंग करणे, जेणेकरून मतदानाच्या दिवशी कोणतीही अडचण निर्माण होणार नाही. तसेच मॉक पोल होताना व्ही व्ही पॅट काम करते की नाही याची काटेकोरपणे तपासणी करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्यात.